पाठीमागे जी वेस आहे त्या वेशीचे काही तुकडे निखळलेले आहेत. तर काय सांगाल, म्हणजे कशामुळं झालं? वेस नवीन आहे, कुठंतरी सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झालं का, किंवा ठेकेदाराचं लक्ष राहिलं नाही का, किंवा याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे का? स्ट्रक्चरल ऑडिट
नाही, मुळातच आपल्याकडचं वातावरण जे आहे, आपण जास्तीत जास्त उन्हाचा प्रदेश आहे, जास्त पावसाचा प्रदेश आहे, थंडीचा प्रदेश आहे. आता जसं जसं ऊन वाढलं तसं त्याच्यामधलं सिमेंटचं किंवा त्यातला अंश तो आवळला गेला आणि त्यामुळं त्याचं वजन त्या ह्याला पेलवलं नाही, ते जे टाईल्स लावली त्याचं, आणि हे वजन न पेलवल्यामुळे ते देखील पडलेले आहे. मुळातच या बांधकामासाठी दगड मूळचा असतो, पायापासून दगड जो पूर्वीचा वापरला गेला. आता 400-500 वर्षापूर्वीच्या ज्या बांधकामं किल्ल्यावरची आहेत ती अजूनही टिकली आहेत, त्यांची बांधकामाची अवस्था उत्तम दर्जाची आहे. दुर्दैवाने 8-10 महिन्यापूर्वी असलेले काम हे जर व्यवस्थितपणे त्या संबंधित जो आर्किटेक्ट असतो त्यांनी या भूमीला लाभे साजेसं असं केला करण्याकरता ते सुचवलं असतं तर ते काम व्यवस्थित झालं असतं. ठेकेदाराला दिलेल्या ॲटमप्रमाणे ठेकेदाराने ते केलं असेल, परंतु ते करताना जी सावधगिरी किंवा त्या गोष्टी या वातावरणात सुटतील का नाही हे पाहणं तितकंच महत्त्वाचं व गरजेचं होतं. आणि तांत्रिकदृष्ट्या ह्या बाबी जर पाहिल्या नसतील तर अशी घटना वारंवार होणार आहे. आता जसं ऊन वाढेल तसं या टाईल्स सगळे खाली पडणार आहेत. हे कुठे पहा, आपण आपल्या घरामध्ये लावलेली
त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे.
आता ऑडिट कधी करतात? जी इमारत जास्त जुनी होती त्याचं श्रेष्ठ ऑडिट होतं. ही मुळातच आत्ता जी रिसेंट बांधलेली अलीकडच्या काळातली, आता त्यात
मग आता काम बोगस झालं म्हणायचं का? सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झालं असं म्हणायचं का?
त्याला त्याला मुळातपासून जो त्यातला जो बांधकामासाठी ज्यांनी सुचवली अशा प्रकारचं स्ट्रक्चर करावं त्यासाठी असलेला जो तुमचा आर्किटेक्ट आहे त्यांनी ह्या बांधकामासाठी वारंवार भेट दिली पाहिजे.
नेमकं काय?
मग आपण सुचवलेल्या कामाला हे एवढं मोठं लोड जो जो आहे त्या टाईल्सवर टाईल्स आहेत, हे घेईल का नाही शकत आहे. मुळात जेव्हा बांधकाम करतात त्यावेळेस या सांधेमोड हा प्रकार असतो आपल्या जुन्या बांधकामात दगडाच्या, ती दगडं उभी आडवी लावली जातात. ही मुळातच एक अशी व्हर्टिकल लावली, अशी एक पूर्ण असं लागायला नाही पाहिजे. म्हणजे त्याला या गोष्टीला कुठलाही सपोर्ट नाही आहे आणि या उंचावर असलेल्या बांधकामाच्या टाईल्सला हा कुठलाही सांधेमोड नसल्यामुळं व्यवस्थित त्याला जे पेस्टिंग असतं त्याकरता जे पर्टिक्युलर वेगळ्या दर्जाचं किंवा प्रकारचं पेस्टिंग असावं लागतं, ते केलेलं नाही असं मला वाटतं. आता हा असा धोका जर वारंवार झाला तर नागरिकांना जाणं येणं नक्कीच, आणि दुर्दैवाची गोष्ट शिवनेरीच्या पायथ्याशी असलेली गोष्ट आहे. शिवनेरी किल्ला एवढा ताट माने इथं उभा आहे आणि त्याच्या पायथ्याशी मात्र 10 महिन्यापूर्वी झालेलं काम असं दुर्दैव.
दोष कोणाचा?
याच्यात दोष सर्व यंत्रणेचा दोष आहे.
यंत्रणा पूर्ण आहे, ठेकेदार असो, तिथला सुचवणारा बांधकामचा अभियंता असो, कोणी असो, या सगळ्या दोषामध्ये सर्व साखळी जबाबदार आहे. या साखळीला या ठिकाणी त्याची बेकायदारपणा त्यांचा नक्कीच त्यांना त्यांच्याकडनं समजून घेतला पाहिजे, त्यांना कारणं विचारली पाहिजेत. आणि असा जर प्रकार बेजाव झाला तर ही ऐतिहासिक भूमी ही दुर्दैवाने आपल्या डोळ्यापुढं अशी पडझड होत असेल तर ते निश्चितच लाजिरवाणी आहे आणि ह्या गोष्टी होऊ नयेत याकरता निदान अनुभवाचा त्यांनी कुठेतरी असा धडा घ्यावा आणि अशी कामं होणार नाहीत हे जनतेला या ठिकाणी शाश्वत करावं. नाहीतर लोकांचा आज गैरविश्वास झालेला आहे, लोक वेगळ्या नजरेने पाहत आहेत. सर्व मीडियाने आपल्या त्या नजरेपुढे आणल्यात, चांगली गोष्ट आहे. मीडिया आता आहे म्हणून समजतं, मीडिया नसतं तर ह्या गोष्टी कुठं झाकल्या गेल्या असत्या, कुठं समजल्या नसत्या आणि अशा प्रकारची बोगस कामं.
विद्यमान आमदार शरद सोनवणे असं म्हणतायत, ह्या वेशीचं काम सुद्धा बोगस झालं, जी पूर्व वेस आहे तिचं सुद्धा काम चांगलं झालं नाही, ह्या दोन्ही वेशी बदलण्याची गरज आहे.
आता तो त्यांच्या व्यक्तिगत भाग होऊ शकतो, कारण शासनाचा पैसा इथं गेलेला आहे आणि शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा होत असेल तर त्या गोष्टीला आपण डागडुजी करू शकतो, पर्याय देऊ शकतो. पाडणं वगैरे ह्या चुकीच्या गोष्टी होतील, मग त्या खर्चाचा भाग वाढेल. मुळातच बांधकाम करण्यापूर्वी ज्या आर्किटेक्ट हा मोठा जबाबदार आहे. एवढी मोठी टाईल्स उभी हे उंचीला जाऊ शकत नाही, तर त्यांनी नव्हतं करायला पाहिजे ना, दगडाचं बांधकाम करायला पाहिजे होतं.
सोनवण्यांचं थोडक्यात म्हणणं असं आहे, बापलेकांनी उभारलेल्या दोन्ही वेशी चांगल्या झाल्या नाहीत, बेनके पितापुत्रांनी.
आता त्यांचा व्यक्तिवाद, परंतु त्यांचा उद्देश चांगला असेल आणि जर ते काम करणारी व्यक्ती चांगली असेल तर त्यांच्या गोष्टीला ते कोणी जबाबदार होऊ शकत नाही. शेवटी उभारणं संकल्पना माणसाची चांगली असू शकते, पण संकल्पना अंमलात आणताना ती साकारताना चुकीच्या व्यक्तींच्या हातून चुकीच्या गोष्टी प्रकारे होत असेल तर त्या व्यक्तींना सुद्धा देश त्यांना आपल्याला कारण नाही आहे.
सोनवण्यांनी या विषयाकडे राजकीय पाहणं चूक
नाही, त्यांची तळतळ तळमळ असणं हे आवश्यकच आहे. शेवटी विद्यमान आमदार आहेत, त्यांनी त्यांचं मत प्रकट करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या दृष्टीने ते असं असतं ते खरंच त्यांना ते पटतं, त्यांनी बोलावं. आपण त्यांना कोणालाही असे व्यक्तिगत स्वरूपात तुम्ही असं बोलू नका किंवा नाकारू नका, तुम्ही हे करू नका असं बोलू शकत नाही.
पण राजकीय टीका करणं कितपत योग्य?
राजकीय मला वाटत नाही राजकीय काय, याचा निवडणूक नाही इथं काय.
ते असं म्हणाले, मागचे आमदार अतुल बेनके यांनी पूर्वीची वेस बांधली ती माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांनी, म्हणजे बाप लेखाणीच्या दोन्ही वेशी बांधल्या, ह्या दोन्ही दर्जेहीन बांधल्या असं त्यांचं अप्रत्यक्षपणे म्हणणं आहे.
वल्लभ शेठ हो, हे बरोबर बरोबर. नाही आता हा त्यांचं मुलाखत ऐकली मी, ते पुतळा उभारतात, त्यांनी सांगितलं म्हणजे मी माझ्या पुतळ्याच्या बाबतीत आम्ही किती काळजी घेतलेली आहे.
ते म्हणले 500 वर्ष पुतळा राहील.
हो, म्हणजे त्यांचं ते एवढं ठाम मत असेल तर ते कदाचित त्यांनी त्या गोष्टीची तयारी केली असेल. आज त्यांनी ती तज्ज्ञ, शेवटी कसं असतं, मी तज्ज्ञ नाही, परंतु त्यासाठी तज्ज्ञ जो असेल ना, तो त्याचा त्या मालवणचा पुतळा पडला, त्याला तज्ज्ञ जबाबदार आहेत. ह्या गोष्टीला तज्ज्ञांपासून आहे, त्यावेळेचे मुख्यमंत्री असतील कोणी त्यांना जबाबदार धरता येणार नाही. मालवणच्या पुतळ्या बाबतीत सुद्धा तो आर्किटेक्ट बनवणारा जो कारागीर आहे, शिल्पकार आहे, तो सुद्धा तिला जबाबदार आहे. तो त्यांचा खोडसाळपणा आहे, चुकीचा आहे. त्यामुळे हे सर्व आपल्या शिवभक्तांना किंवा जुन्नरकरांना निश्चित लाजिरवाणी आहे आणि अशा गोष्टी वारंवार होऊ नये अशी आपण पुन्हा एकदा अपेक्षा करू आणि शासनाचा पैसा वाया घालू नये. जय जिजाऊ.
अजून लोक बसतात.
लोक बसतात. मी
बसू नका, ते वरून पडतंय खाली.
पडतंय म्हणा.
वजनात ते पडत.
इकडे इकडे
वर बघा, वर.
ते कुठं कुठे बसलेले असतील, काय असतील, प्रत्येक टाईल्स आलं का लक्षात? तुझा आवाज.
तिथे बसू नका, वरचे टाईल्स पडतायत, डोक्यावर पडून एखादा अपघात होऊ शकतो, काळजी घ्या.
आणि वरचे
ताई, काय भीती वाटत नाही का? भीती वाटत नाही?
आजच पाहिले आम्ही.
अच्छा, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. फिरायला चालले होते काय? बरं, काळजी घ्या. तिथे बसू नका, बसू नका.